मधुमेह असणाऱ्या लोकांनी रात्री झोपण्यापूर्वी करा ही पाच कामे, रक्तातील साखर नियंत्रित होईल. मंडळी, डायबिटीज रुग्णांना आपल्या शरीरातील साखरेची पातळी वाढू द्यायची नसते. ही एक गंभीर समस्या आहे. या आजारावर सध्या तरी केवळ आपला आहार आणि व्यायाम या आधारेच नियंत्रण मिळवता येते. शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी डायबिटीजच्या रुग्णांनी काही नियम पाळणे गरजेचे असते. या व्हिडिओमध्ये आपण रात्री झोपताना डायबिटीजच्या रुग्णांनी नेमकी काय काळजी घ्यायची हे पाहणार आहोत. जर मधुमेहाच्या रुग्णांनी या टिप्स फॉलो केल्या तर त्यांना आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राखण्यास मदत होईल. चला तर मग पाहूया कोणती आहेत ही कामे जी आपल्यासाठी फायदेशीर ठरतील. नंबर एक, झोपण्यापूर्वी चहा पिऊ नका. चहा आणि कॉफीत कॅफीन असते. याच्या सेवनाने झोपेची समस्या निर्माण होऊ शकते. संशोधनात असे सिद्ध झाले आहे, मधुमेही रुग्णांना किमान सात ते आठ तास चांगली झोप आवश्यक असते. त्यामुळे चांगली झोप येण्यासाठी बिछाण्यावर जाण्यापूर्वी तीन तास आधी चहा किंवा कॉफी घेऊ नये. नंबर दोन, रात्रीच्या जेवणावर लक्ष ठेवा. मधुमेह झाल्यानंतर आपल्या आहारावर लक्ष ठेवावे, कारण जर तुमचा आहार चुकीचा असेल तर शुगर लेवल वाढू शकते. रात्रीचे ब्लड शुगर स्थिर ठेवण्यासाठी डिनरमध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि हेल्दी फॅट्सचे मिश्रण असलेला आहार घ्या. तसेच रात्री हलका आहार घ्यावा. नंबर तीन, फिजिकली ॲक्टिव्हिटी करा. डायबिटीजच्या रुग्णांनी फिजिकल ॲक्टिव्हिटी कराव्यात. रात्रीच्या जेवणानंतर हलका व्यायाम करावा, थोडे चालून यावे. जेवल्यानंतर शतपावली केल्याने शुगर लेवल नियंत्रित होण्यास मदत मिळते. नंबर चार, श्वसनाचा व्यायाम. रात्री झोपण्यापूर्वी आराम देणारे मेडिटेशन किंवा ब्रिदिंग एक्सरसाइज करावी. त्यामुळे ताणतणाव दूर होऊन चांगली झोप येईल आणि शुगर लेवल राखण्यास मदत मिळेल. नंबर पाच, झोपण्यापूर्वी H B A one C test. डायबिटीजच्या रुग्णांनी झोपण्यापूर्वी आपले ब्लड शुगर लेवल तपासून पाहावी. यामुळे तुम्हाला तुमची शुगर नियंत्रित राखण्यास मदत मिळेल. त्यामुळे तुम्ही तुमची दैनंदिन जीवनसुद्धा सुखाने घालवू शकता. तर मंडळी, डायबिटीज हा असा आजार आहे जो एखाद्याला एकदा झाला की तो आयुष्यभर त्याच्यासोबत राहतो. जेव्हा रक्तातील ग्लुकोजची पातळी खूप वाढते तेव्हा डायबिटीजची समस्या उद्भवते. हे संतुलित करण्यासाठी स्वादुपिंड इन्सुलिन नावाचे हार्मोन स्रवत असते. इन्सुलिन ग्लुकोजची पातळी स्थिर ठेवण्यासाठी मदत करते, पण जेव्हा स्वादुपिंडातून इन्सुलिन योग्य प्रकारे स्रवले जात नाही तेव्हा डायबिटीजच्या समस्येला सामोरे जावे लागते. म्हणून डायबिटीजसारख्या या दुर्धर आजारापासून दूर राहायचं असेल तर डायबिटीज असणाऱ्या लोकांनी रोज रात्री झोपण्यापूर्वी हे पाच उपाय अवश्य करा. त्यामुळे तुमची रक्तातील साखर नियंत्रणात राहील आणि या आजारापासून तुमचे संरक्षण होईल. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.